हैदराबाद गॅझेटियरनुसार मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण दिलेलं आहे. दरम्यान त्याच पद्धतीनं बंजारा समाजाला देखील ST प्रवर्गातून आरक्षण देण्याची मागणी केली जाते आहे. त्यासाठी बंजारा आरक्षण कृती समितीनं 17 सप्टेंबरला आंदोलनाची हाक दिली आहे. तर ST मधून आरक्षण दिल्यास आम्ही विरोध करू असा इशारा देखील आमशा पाडवी यांनी दिला आहे.
आमच्या बंजारा बांधवांना पण शासनाने आदिवासीचा आरक्षण द्यावं हे अशी आमच्या पूर्ण समाजाकडनं आता तीव्र मागणी करण्यात येत आहे.
आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार.
ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत.
हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. त्या संदर्भातला जीआर देखील सरकारकडून काढण्यात आला. दरम्यान हैदराबाद जीआरनुसार बंजारा समाजाला देखील ST मधून आरक्षण देण्याची मागणी आता केली जाते. यासाठी 17 सप्टेंबरला बंजारा आरक्षण कृती समितीनं नागपुरात आंदोलनाची हाक दिली आहे.
हैदराबाद गॅझेटरमध्ये जी मागणी झालेली आहे त्या गॅझेटमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की बंजारा समाज हा मागासलेला तर आहेच आणि आदिवासी आहे आणि याच आधारावर आमच्या बंजारा बांधवांना पण शासनाने आदिवासीचा आरक्षण द्यावं हे अशी आमच्या पूर्ण समाजाकडनं आता तीव्र मागणी करण्यात येत आहे.
17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिनाच्या निमित्त आम्ही नागपूर येथे संविधान चौकात धरणा आंदोलन सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत करणार आहोत आणि त्याच्यानंतर एक मार्च काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत, असं आजच्या आमच्या या मीटिंगमध्ये ठरलं आहे. त्यामुळे सगळ्या या नागपूर शहरातील, नागपूर जिल्ह्यातील सगळ्या बंजारा बांधवाला आम्ही आवाहन केलेलं आहे की 17 सप्टेंबरला या धरणा आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.
बंजारा समाजानं ST मधून आरक्षणाची मागणी केल्यानंतर आदिवासी समाज देखील आक्रमक झालाय. आदिवासी नेते आमशा पाडवींनी या मागणीला विरोध केला. बंजारा किंवा धनगर समाजाला ST मधून आरक्षण दिल्यास सर्व पदांचा राजीनामा देण्याचा इशारा आमशा पाडवींनी दिलाय.
या आदिवासी इथे राहणार आहे, मी आदिवासीमध्ये जन्म घेतलाय, माझा आरक्षण आहे म्हणून मी एक आदिवासी आमदार आहे. म्हणून माझी जर जात दुसरा घेत असेल, दुसरा आरक्षण मागत असेल तर मी त्या सरकारमध्ये कसं राहणार? म्हणून मी हे जर विषय आला मी सरकारमधून बी बाहेर पडेल, पण आदिवासीमध्ये ना धनगरला घुसू देणार ना वंजारांना घुसू देणार.
आमचे जे आमदार आहेत, आमच्यात राजपूत भामटा आणि काय काय छप्परबंद सगळे घुसले आहेत, पण आमचे आमदार कधी सांगत नाही की आम्ही बाहेर पडू, आम्ही राजीनामा देऊ.
परंतु या निमित्ताने मी आमशा पाडवी यांचं अभिनंदन करेल, याच्यासाठी त्यांना विनंती करेल, ते इथे गैरसमज झाला आहे त्यांचा. आम्ही शेड्यूल ट्राईब 7% मधून मागत नाही, तर शेड्यूल ट्राईबचं उपवर्गीकरण करून आम्हाला वेगळं आरक्षण द्या.
दरम्यान हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाच्या ST नोंदी आढळल्यास त्यांना आरक्षण देण्यात यावं अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे. नियमानुसार असेल तर आरक्षण देण्यास हरकत नसल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
हे बघा, ज्याच्यात नोंदी आहेत त्यांना दिलं पाहिजे हे मत आम्ही जाहीर केलेलं आहे, कारण यांच्यासारखे आम्ही जातीवादी नाही आहेत. कुणाच्या लेकराचं वाटोळं आम्ही कधी होऊ देत नाहीत, पण तुम्ही आमच्या लेकरांवरती विनाकारण वाटोळं व्हावं म्हणून जे आर चॅलेंज करणार, अरे तुमचे बी होते, तुमचं वरचं 2% होतं आणि आम्हाला विरोध कोण करतंय? लाभार्थी टोळीचं ऐकून, परळीची लाभार्थी टोळी त्याचं ऐकून त्याचा तर एक डोळा चष्म्याच्या बाहेर यायला लागला आता, असं त्याच्याच जवळचे त्याच्याच जातीतले कार्यकर्ते सांगत आहेत.
धनगर समाजानंतर आता बंजारा समाजानं देखील ST मधून आरक्षण देण्याची मागणी केली. मात्र दुसरीकडे बंजारा समाजाच्या या मागणीला आदिवासी समाजानं विरोध केला. त्यामुळे बंजारा समाजाच्या या मागण्या पूर्ण होणार का हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.